sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugranमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत किचनमध्ये आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आता येता अख्खा आठवडा आपण चाट स्पेशल रेसिपीज पाहणार आहोत, राईट? आत्ताच प्रीतीने पान पकोडा चाट ही रेसिपी तयार केली होती आणि आता तुम्ही काय स्पेशल तयार करणार आहात?
popcorn chatpata ही एक रेसिपी इनोव्हेट केली आहे मी, कारण आपण पॉपकॉर्न मुलांना नेहमी आवडतात.
अच्छा,
मूवीला आपण थिएटरमध्ये गेलो की मी तर नेहमी पॉपकॉर्न खातो. <laughs> सो popcorn chatpata ही रेसिपी इनोव्हेट केली आहे मी पहिल्याच एपिसोडमध्ये, आपल्या ह्या स्पेशल एपिसोडमध्ये, आणि मग वेगवेगळे व्हेरिएशन्स तर येतीलच. त्याच्यामुळे I think we are going to enjoy the beginning of this episode.
Wow, मस्त. Popcorn chatpata, great. Popcorn chatpata ही रेसिपी आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
popcorn chatpata. साहित्य: पॉपकॉर्न एक मोठा बाऊल, तिखट डाळ एक वाटी, बारीक चिरलेला कांदा एक, बारीक कापलेला टोमॅटो एक, बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या 3 ते 4, मोहरी 1 चमचा, चाट मसाला 1 चमचा, कोथिंबीर 1 वाटी, तेल आणि सैंधव मीठ.
पॉपकॉर्न चटपटाचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. शेफ, सुरुवात करायची?
नक्कीच. मिक्सिंग बाउल घे. एक अख्खा बाउल पॉपकॉर्न आहे आणि पॉपकॉर्नचे हल्ली पॅकेट्स मिळतात जे तुम्ही कुकरमध्ये बेक करू शकता. रेडीमेड पॉपकॉर्न्स देखील मिळतात, त्याच्यामुळे तुम्ही जे काही अवेलेबल असेल त्या पद्धतीने ते पॉपकॉर्न घेतले तरी चालतील.
ओके.
सो एक बाउल पूर्ण पॉपकॉर्न मिक्सिंग बाउलमध्ये, बारीक चिरलेला कांदा फाईनली चॉप्ड आहे, छोटा कांदा आहे, एक मोठा टोमॅटो किंवा दोन जर छोटे टोमॅटो असतील तर मी एक मोठा टोमॅटो फाईनली चॉप्ड घेतलेला आहे. थोडंसं आपण जेव्हा टोमॅटो कापून ठेवतो त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे ते पाणी घ्यायचं नाही आहे. तिखट डाळिया, एक अख्खी छोटी वाटी कोथिंबीर, संधव मीठ आहे, आपण काळं मीठ जे म्हणतो किंवा संधव मीठ आहे ते आपण घ्यायचं आहे, त्याने एक छान स्वाद येतो.
हो,
साधारण अर्धा चमचा त्याच्यावरती भुरभुरायचा आहे छान.
एक चमचा चाट मसाला. आणि स्पेशली सांगू का, हा चाट खूप मस्त होणार आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण वाघमारेंचा चाट मसाला वापरलेला आहे, जो स्पेशली खूप छान स्वाद आहे त्याचा.
वा वा वा.
सो जरूर तुम्ही वाघमारेंचा चाट मसाला वापरून पहा, खूप अप्रतिम टेस्ट येते. आणि स्पेशली आपण हे जे वीक सेलिब्रेट करणार आहोत हा पूर्ण, तर आपण वाघमारेंचा चाट मसालाच यूज करून हा वीक स्पेशल सेलिब्रेट करतोय.
वा वा, या निमित्ताने मला ही टेस्ट करायला मिळणार आहे हा चाट मसाला.
येस. आता असं वाटत असेल की झालंय का, तर असं अजिबात नाही आहे, कारण तुला माहिती आहे की शेफ तुषारकडनं काही ना काहीतरी ट्विस्ट मिळतच असतो.
हां, नाही, राईट,
सो थोडासा तर ट्विस्ट झालाच पाहिजे, हो की नाही? कळलं ते.
ओके.
आता आपण पहिल्यांदा असं काहीतरी करतोय की चाट आणि त्यातून आपण फोडणी देणार आहोत. म्हणजे खूप वेगळं वाटेल खरं तुम्हाला सगळ्यांना, पण असं काही वेगळं वाटण्याची गरज नाही, कारण पॉपकॉर्न खरं तर हेल्दी आहेतच, no doubt, it's really very healthy आणि ते खाल्लेच पाहिजेत. पण जेव्हा आपण असं काहीतरी चटपटा पॉपकॉर्न करतो ना, तेव्हा मुलं आणखीन एन्जॉय करतात आणि आपण तर नक्कीच एन्जॉय करणार आहोत, कारण आपण त्याच्यावरती मस्तपैकी त्याला फोडणी देणार आहोत.
वा,
आणि एखाद्या पदार्थाला फोडणी दिली की त्याचा खमंग स्वाद जो काही येतो ना, ते आणखीन लज्जत आणतो.
क्या बात है.
तेल, मोहरी आपण वापरणार आहोत. फोडणी छान तडतडलेली आहे. हा,
<laughs> मला कळतंय शेफ, तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलेलं आहे. कधी एकदा रेसिपी होते आणि तुम्ही टेस्ट करून बघता.
प्रेक्षकांच्या तर तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं आहे ह्याची तर मला खात्रीच आहे, नो डाऊट.
अगदी अगदी, पाहता पाहता तर प्रेक्षकांना लांबून इतकं असं होतंय, माझं काय होत असेल इथे विचार करा.
आणि होईल ही.
<laughs>
एक पूर्ण छोटी वाटी हिरवी मिरची आहे, ती आपण सगळी घेणार आहोत फाईनली चॉप्ड, कारण ही मस्त चटपटीत झाली पाहिजे. एक साधारण 3 ते 4 मिरच्या आहेत. First class. ह्यात जर आपल्याला कढीपत्ता वापरायचा असेल तर आपण कढीपत्ता वापरू शकतो, पण कढीपत्त्याचा एक स्वाद स्वतःचा असल्यामुळे मी पॉपकॉर्नचा स्वाद जाऊ नये म्हणून आत्ता कढीपत्ता वापरलेला नाही आहे. आणि आता फर्स्ट क्लास त्याला फोडणी देऊया.
वा, अमेझिंग. अशी भेळच दिसते ती.
हो,
<laughs>
आणि लगेच खायला पाहिजे आहे, कारण काय होतं की आपण कांदा आणि टोमॅटो घातल्यामुळे पॉपकॉर्न लगेच आपण ही जे चटपटा केलेलं आहे ते इमिजिएटली खाऊन टाकायचं, नाहीतर मग ते नरम पडतात.
नाही, हे सांगण्याची सुद्धा गरज नाहीये. कोण थांबू शकतं का इतकी टेम्पटिंग डिश बघितल्यानंतर?
<laughs> येस,
<laughs> पोट भरलं असलं तरी खातील अशी डिश आहे ही.
खाते. <laughs> अशा प्रकारे popcorn chatpata तयार आहे. फक्त आपण त्याला मस्तपैकी गार्निश करून घेऊ.
हा? ओके, popcorn chatpata रेडी झालेला आहे. पटकन लिहून घ्यायचं साहित्य आणि कृती.
popcorn chatpata साहित्य: पॉपकॉर्न एक मोठा बाऊल, तिखट डाळ एक वाटी, बारीक चिरलेला कांदा एक, बारीक कापलेला टोमॅटो एक, बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या 3 ते 4, मोहरी 1 चमचा, चाट मसाला 1 चमचा, कोथिंबीर 1 वाटी, तेल आणि सैंधव मीठ. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये पॉपकॉर्न घेऊन त्यावर बारीक चिरलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, तिखट डाळ, कोथिंबीर, सैंधव मीठ आणि चाट मसाला घाला. आता कढल्यात तेल गरम करून त्यात मोहरी आणि बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या घेऊन फोडणी तयार करा. तयार फोडणी बाउलमधील मिश्रणाला देऊन मिश्रण व्यवस्थित एकजीव करा. तयार मिश्रण बाउलमध्ये काढा, गार्निश करा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे popcorn chatpata तयार.
पॉपकॉर्न चटपटाचं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलं असेल. अमेझिंग टेम्पटिंग दिसते हे डिश. टेस्ट करू?
जरूर.
वाह, हे अख्खं वाडगं पुरेल मला. <laughs> यम्मी. <laughs> क्या बात है. पॉपकॉर्न असाही लागू शकतो असं मी कधी इमॅजिनच केलं नव्हतं. इतका चटपटा, इतका टेस्टी. कारण एरवी नेहमी जेव्हा आपण पॉपकॉर्न खातो ना, तो असा ड्राय असतो खाल्ल्यानंतर, पण ह्याच्याने एक ओलावा निर्माण झाला. टमॅटो, ती वरची जी फोडणी, तो जो ट्विस्ट होता तो अमेझिंग होता. त्या फोडणीने चटपटा आणखीन वाढलाय. आणि वाघमाऱ्यांचा चाट मसाला तर सिरियसली मी फर्स्ट टाइम टेस्ट केला, अमेझिंग लागतो, अमेझिंग,
नेहमी आपण पॉपकॉर्न खाताना रेग्युलर खातो, पण त्याच पॉपकॉर्नमध्ये हे व्हेरिएशन करावं असं जेव्हा मला वाटलं, हे ज्यावेळेला आपण असा कन्सेप्ट म्हटलं की आपल्याला आता चाट स्पेशल एपिसोड करायचा आहे, त्यावेळेला इतके वेगवेगळे व्हेरिएशन्स डोक्यामध्ये यायला लागले की त्याच त्याच रेसिपीज न करता आपण व्हेरिएशन्स काय देऊ शकतो. तर पहिली रेसिपी मला पॉपकॉर्नची आठवली.
अमेझिंग.
आणि पॉपकॉर्नमध्ये ऑलरेडी आपण पॉपकॉर्न करताना हळदीचा तर वापर आपण करतोच, जो ह्या दिवसांमध्ये, ह्या सीझनमध्ये खूप गरजेचा असतो. आणि जाता जाता आज आपण आपल्या सुगरणच्या प्रेक्षकांना एक टीप देऊन जाऊया की दूध आणि हळद हे मिक्स करून जरूर आपण प्यावं, कारण आत्ताच्या ह्या दिवसांमध्ये ते खूप गरजेचं आहे आणि आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी ते खूप हेल्प करतं.
वा
सो हेल्दी खाल्लंच पाहिजे आणि म्हणून पॉपकॉर्न त्याच्यामध्ये हळद आहे आणि पुन्हा एकदा आपण ट्विस्ट दिली होती त्या फोडणीने.
वा वा,
आणि मला माहिती आहे की तू मला काही ते खायला देणार नाही, तो सगळा वाडगा तू संपवणार आहेस, त्यामुळे <laughs> येस.
मी हातातच ठेवलाय तो. <laughs> लोक म्हणतील how mean she is.
नाही,
पण अमेझिंग झाली आणि आपणही नंतर दोघं मिळून फस्त करूयात.
नक्कीच.
Thank you so much chef, इतकी क्यूटशी रेसिपी आम्हाला दाखवल्याबद्दल.
धन्यवाद.
पान पकोडा चाट आणि popcorn chatpata या दोन्ही आजच्या चाट स्पेशल रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या? तर नक्की घरी करून बघा आणि आम्हाला कळवा हा कशा झाला ते. आणि ऐका ऐका, इतक्यावरच थांबायचं नाही आपल्याला, आपण हा अख्खा आठवडा खास चाट स्पेशल रेसिपीज पाहणारच आहोत, पण या दोन रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला नक्की कळवा आणि त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला तर मग आज आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटणार आहोत सुगरणच्या चाट स्पेशल रेसिपीज पाहायला. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.
sugran करते संसार सुखाचा.